या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळेजण खूपच आनंदात असतात आणि आनंदात असताना आता इकडे सांगायला लागते, अथर्व सांगत असतो की काय चाललंय, ही आगाव झाले ना मनू मावशीसारखी. यावरती मनू म्हणते, काय अथर्व, तुझा बालिशपणा थांबव पहिला. यावरती मग लगेचच आता इकडे अथर्व सांगायला लागतो, मी थांबवेन बालिशपणा माझा, पण जर का आता क्षितिजासोबत खेळण्यासाठी एखादी छोटी बहीण किंवा भाऊ जर का आलं ना तर आणि तरच मी माझा बालिशपणा थांबवेन, असं म्हणत मग मात्र ती आता दोघं जण बोलत असताना त्यावेळेला इकडे सांगायला लागते भूमी, बरोबर आहे बरोबर आहे, जे काही अथर्व बोलतोय ते बरोबर आहे. दोघांची धमाल मस्ती चालू असते आणि त्याच वेळेला इकडे आता आकाश म्हणतो, बलदेव अरे काय झालं, पार्टीचं आयोजन झालं ना? बलदेव म्हणतो, चिंता करू नकोस, सगळ्यांना आमंत्रण गेलेली आहेत आणि फॉर्मॅलिटीज म्हणून आता पोलिसांना सुद्धा आमंत्रण पाठवलेलं आहे. असं म्हटल्यावरती तो सांगतो, आणि पार्टीचं सगळं नियोजन मी आता व्यवस्थितरित्या केलेलं आहे, काही झालं तरी कोणत्याही प्रकारे पार्टीमध्ये स्पॉईल होणार नाही ही काळजी माझी. आणि त्यानंतर मग तो फोन करतो कॅटरसवाल्याला आणि कॅटरसवाल्याला सांगतो, हे बघ कसं असलं पाहिजे माहिती आहे का, जे आमचं प्लॅनिंग ठरलेलं आहे त्याचप्रमाणे सगळं जेवण पाहिजे, फक्त जे गुलाबजाम आहेत ते फ्रीजमधून काढून थंड गुलाबजाम अजिबात वाढायचे नाही आहेत, ते गुलाबजाम आता एकदम गरम गरम असले पाहिजेत, म्हणजे प्रत्येकाच्या ताटामध्ये गरम गुलाबजाम असले पाहिजेत, कुणीही थंड गुलाबजाम आता इकडे खाऊ शकणार नाहीये. असं म्हणत प्रत्येक आता गोष्ट तो एकदम जातीने पाहत असतो आणि जातीने या गोष्टी पाहत आता तो सगळ्यांना दमदाटी करत व्यवस्थित पद्धतीने पार्टी आयोजित करत असतो. त्यावेळेला अथर्व सांगत असतो, अरे तू हे सगळं पार्टीचं आयोजन करतोयस म्हणजे काही टेन्शनच नाहीये, काय दम सॉलिड दिलास रे, असं म्हणत आता इकडे तो सांगतो, मग माझ्या हातात पार्टीचं नियोजन सोपवलं की पार्टी एकदम छान होते. आणि बलदेव तिकडून उठून जातो. बलदेव ज्या वेळेला उठून जातो त्यावेळेला एक कुरिअर बॉय त्याचे आता पार्सल घेऊन आलेला असतो. बलदेव ते दोन्ही पार्सल घेतो आणि आता आकाश भूमीला सांगायला लागतो, हे घ्या, हे पार्सल तुमच्यासाठी आणलेले आहेत. यावरती आकाश आणि भूमी ते पार्सल पाहतात आणि त्यानंतर आकाश म्हणतो, हे काय, म्हणजे आता तू काय ही पण सेवा चालू केलीस की काय, की पार्टी आयोजनासोबत आता इकडे कॉस्ट्युम डिझाईन सुद्धा. यावरती तो म्हणतो की असं नाही रे, तुम तुम्ही पार्टीचे होस्ट आहात आणि त्याचमुळे आता त्याचमुळे आता इकडे मला हे इतकं करायलाच पाहिजे आणि तुम्ही माझ्यासाठी जे काही केलेलं आहेत ना ते आता खूप आहे. यावरती आकाश म्हणतो, म्हणजे तुझ्या आता अजूनही लक्षात आहे तर हे सगळं. बलदेव म्हणतो, मग काय, सात वर्षापूर्वी आणि आता माझी आई वारली, पण त्यावेळेला तुम्ही माझ्यासाठी काय केलं ना ते मला माहिती आहे, माझ्यासाठी तुम्ही खरंच देवता आहात. यावरती अथर्व म्हणतो, तुझ्यासाठी काय, या घराला बांधून ठेवून यांनी आता जे मोठं काम केलंय ना, खरंच यांच्याशिवाय हे घर अपूर्ण आहे. त्यावेळेला मग आता इकडे बलदेव सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आकाश आणि भूमी तुम्ही दोघं जण ना इतकं छान जोडपं आहात ना, म्हणून तुम्हाला या वर्षीचा बेस्ट कपल हा year year of the couple हा अवॉर्ड मिळालेला आहे असं म्हणत आता इकडे लगेचच ते सगळेजण आकाशभूमीचं कौतुक करत असतात आणि तुमच्यासारखं निष्कलंक या याच्यामध्ये कोणीच नाहीये. काही झालं तरी सुद्धा तुम्ही दोघं जण इतके निष्कलंक आहात ना की तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा डाग सुद्धा नाहीये. त्यावेळेला भूमीला आता खूपच टेन्शन येतं आणि आता लगेचच भूमीच्या हातला भूमीला सगळी मागची घटना आठवते आणि त्यानंतर भूमी लगेचच आता इकडे घाबरते आणि आता तिच्या हातून तो ग्लास पडतो. त्यावेळेला भूमी म्हणते, ग्लास पडलेला आहे तर काही अपशकून तर होणार नाहीये ना? यावरती मग आता आकाश म्हणतो, नाही, काही काळजी करू नकोस. आणि आता असं म्हटल्यावरती तो सांगतो, हे बघ काहीही अपशकून होणार नाही. बलदेव म्हणतो, हो तू काही विचार करू नको. भूमीला मात्र उगाचच चिंता वाटते. ती आई योगेश्वरीच्या इकडे येते. आई योगेश्वरीच्या इथे आल्यावरती ती सांगते, माझ्या मनात जी काही शंका आहे ती सगळी खोटी ठरू दे, माझ्या मनामध्ये कोणत्याही शंकेला वाव देऊ नको असं म्हणत ती आता आईकडे प्रार्थना करत असते. तितक्यात तिथे आकाश येतो आणि भूमी तू काही चिंता करू नकोस, असं काहीही होणार नाहीये, तू उगाच स्वतःला का दोष देती आहेस? यावरती भूमी म्हणते, नाही आकाश. आकाश म्हणतो, हे बघ जे काही घडून गेलं ते सात वर्षापूर्वी झालेलं आहे, आता पुन्हा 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 त्याच गोष्टीची उजळणी आपण करत बसायची नाही असं आता ती म्हणायला लागतो. पण तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता भूमी छानपैकी दिवे लावत असते. भूमी दिवे लावत असते, तिकडे क्षितिजा येते. क्षितिजा आलेली असते आणि त्यानंतर आता इकडे क्षितिजा आल्यावरती सगळेजण तिच्या आता कौतुक करतात, लाड करतात. क्षितिजा फटाके देते, बलदेवला पण फटाके वाजवायला देते आणि ती सांगते, हे काय बलदेव काका, यावर्षी सुद्धा आता तू एकटाच फटाके वाजवणार का? आणि त्यावरती ती सांगते, हे बघ मला काय वाटतं तू आता तरी काकीला घेऊन ये. यावरती तो म्हणतो, असं आहे का? त्यावरती ती सांगते, मग काय, यावर्षी तू आता काकीला घेऊन ये तुझ्यासोबत. यावरती आकाश म्हणतो, बरोबर आहे, मला सुद्धा आता इकडे असं वाटतंय की तू ना लग्न करावं बलदेव, आपण मॅट्रिमोनी साईटवरती तुझं नाव नोंदूया का? यावरती आता इकडे लगेचच अथर्व म्हणतो, एक काम करूया आपण, त्याला त्याचं ठरवू दे ना, तो सांगेल ना आपल्याला. यावरती तो म्हणतो, हो वेळ आली की आता म्हणजे मी ठरवेन की काय करायचं ते. तर त्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे पण लवकर ठरव, उशीर जायला नको. आणि त्यावेळेला बलदेव आता पौर्णिमाकडे पाहतो. पौर्णिमाकडे पाहत असताना पौर्णिमा मात्र नजर चुकवते. बरं हे सगळं चालू असताना इकडे आपल्याला आता भूमी आणि त्यांची सगळी फॅमिली छानपैकी आता हे सादर करत असतात. भूमी आणि हे सगळे दिवाळी साजर करीत असताना इकडे तोपर्यंत आता क्षितिजाची लगबग फटाके फोडायची चालू असते. आपण फटाके फोडायला जाऊया का असं म्हणत लगेचच ती आता फटाके फोडण्यासाठी बाहेर पडते. मग सगळेजण फटाके फोडण्यासाठी येतात. पौर्णिमाला सुद्धा आता आवाज देत असतात, पण पौर्णिमा काही फटाके फोडण्यासाठी येत नाही आणि आता सगळेजण खाली फो फटाके फोडण्यासाठी येतात.
पण त्याच वेळेला इकडे आकाश आणि भूमी हे मात्र वरती उभे असतात आणि त्यावेळेला भूमी म्हणते, खरंच आकाश मला इतकं छान वाटतंय ना की आता खरंच म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपली फॅमिली किती खुश आहे ना, कुणालाही कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाहीये, म्हणजे आपण सुद्धा मागचं सगळं विसरून जाऊया असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, तेच सांगतोय भूमी, आता आपल्या फॅमिलीला कुणा कुणाची नजर लागणार नाहीये असं म्हणत दोघं जण खूपच खुश असतात आणि आता फॅमिली पूर्णपणे छानपैकी फटाके फोडत असते. त्याच वेळेला पोलिसांच्या सायरनचा आवाज येतो, अचानकपणे सगळं वातावरण बदलतं, लाईट्स ऑफ होतात आणि सगळ्यांना टेन्शन यायला लागतं आणि त्याचमुळे आता इकडे सगळेजण एकमेकांच्या इथे पाहत असतात आणि सगळेजण पाहायला लागतात अचानकपणे इकडे कोण आले म्हणून आता सगळेजण पाहतात तर आता इन्स्पेक्टर अपूर्वा यांची एंट्री झालेली असते आणि आकाश भूमीच्या मनामध्ये आता उगाचच धडधड व्हायला लागते. कोण आलेली आहे म्हणजे ही आता येऊन इथे काही तमाशा तर नाही ना करणार. आकाश आणि भूमी दोघं जण घाबरलेले असताना अपूर्वाची एंट्री झालेली आहे आणि ती आता अपूर्वा आकाश आणि भूमी कुठे आहेत असं विचारते. आकाश महाजन आणि भूमी महाजन असं म्हणत ती आता विचारायला लागते. त्यावेळेला आकाश आणि भूमी खाली येतात आणि तिला बघून त्यांच्या आता चेहऱ्याचे रंग पुरते उडालेले असतात. आता इकडे दोघं जण पुरते घाबरलेले असतात आणि ते दोघं जण आता इकडे पाहायला लागतात. ज्या वेळेला ती विचारते की तुम्ही दोघं जण गुन्हेगार आहात असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच आकाशभूमी गडबडतात आणि ती सांगायला लागते, तुम्ही दोघं गुन्हेगार आहात. आकाशला काहीच कळत नाही. आकाश आपली ओळख करून देत असतो, मी आकाश महाजन आणि ही भूमी महाजन. यावरती ती पुन्हा विचारते, तुम्ही दोघं गुन्हेगार आहात. यावरती आता दोघं जण गडबडतात. त्यावरती आता इकडे ते सांगतो, काय बोलताय मॅडम. यावरती ती सांगते, मी काहीही बोलत नाहीये, मी तुम्हाला विचारते की तुम्ही दोघं गुन्हेगार आहात का असं म्हटल्यावरती आता मात्र म्हणजे पूर्णपणे गडबडलेली असते भूमी. आणि त्यानंतर त्यानंतर आता इकडे लगेचच भूमी म्हणते नाही. त्यावरती ती म्हणते, मग तुम्ही मला बघून इतके घाबरले का आहात, काय झालंय नक्की? म्हणजे आता एखादा सराईत गुन्हेगार असतो ना किंवा एखादा गुन्हेगार असतो ना, तोच गुन्हेगार आता हे असं बोलू शकतो. आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे भूमी म्हणते नाही. त्यावरती म्हणते तुम्ही बोलताय त्याच्यात पण जोर वाटत नाहीये, म्हणजे मी तुम्हाला विचारलं की तुम्ही गुन्हेगार आहात का, तरी सुद्धा तुम्ही आता काहीच बोलत नाहीयेत, म्हणजे हो नाही नाही नाही, मला खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे भूमी सांगायला लागते, नाही म्हणजे तुम्ही अचानकपणे आलात ना, म्हणजे आम्हाला अपेक्षाच नाहीये की तुम्ही आलात. यावरती ती सांगते, अच्छा म्हणजे मी अचानक आले पण मला बोलवलंय कुणी, मला तर तुम्हीच बोलवले आहेत ना असं म्हणत ती लगेचच आता इकडे सांगायला लागते की तुम्हीच मला आमंत्रण दिलेलं आहे. आणि त्यावेळेला मग आता लगेचच ती सांगते की काय. यावरती बलदेव म्हणतो, अरे आकाश आपण पार्टी आयोजित केलेली आहे ना, तर या पार्टीमध्ये या पार्टीमध्ये आता इकडे मी त्यांना बोलवलेलं आहे असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे भूमी म्हणते, अच्छा तुम्ही आमच्या पार्टीला आहात का, तर आम्हाला माहितीच नाही की तुम्ही गेस्ट आहात म्हणून, कारण काही झालं तरी सुद्धा म्हणजे आता हे गेस्ट असे येत नाहीत ना सगळे तामझाम पोलिसांचा घेऊन. यावरती ती म्हणते हो मी एक स्ट्रिक्ट ऑफिसर आहे. यावरती भूमी सांगते ठीक आहे या ना तुम्ही वरती, मला लक्षातच नाही आलं. यावरती आता बलदेव म्हणतो हो अरे यांचं नवीनच पोस्टिंग झाले. भूमी म्हणते तेच तर, म्हणजे आम्हाला खरंच माहिती नाहीये की तुम्ही इथे आलेला आहात ते, म्हणजे तुम्ही इकडे नवीन पोस्टिंग झाले ह्याच्याबद्दल माहिती असती तर कदाचित आम्हाला अंदाज आला असता. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगते हो मला पार्टीचं आमंत्रण आलं तर म्हटलं चला आपण माहिती काढून घेऊन येऊ. मग आता इकडे त्या पोलिसांना खाली तैनात करत इकडे आकाश भूमीच्या सोबत ती अपूर्वावरती जाते. पण अपूर्वाचं काहीतरी डोक्यामध्ये प्रेक्षकांना वेगळंच चालू असतं, म्हणजे ती जे काही बोलते ती जे काही वागते आणि त्याच्यामध्ये बरीचशी तफावत असते. बा खबर घरी आल्यावरती आकाश आता तिला बुके देतो आणि खरंच तुमचं स्वागत आहे. यावरती ती सांगते मी तुमच्या फॅमिलीला खूप छान ओळखते. बलदेव सांगतो की या न या अपूर्वा म्हात्रे आपल्या इथे नवीन ए सी पी म्हणून जॉईन झालेले आहेत आणि मी माझ्या फॅमिलीची ओळख करून देतो, हा माझा धाकटा भाऊ अथर्व. यावरती मग आता ती सांगायला लागते हो मला माहिती आहे ना हा खूप खोडकळ आहे पण त्याच्या भावावरती आता इकडे त्याचं खूपच प्रेम आहे. आता इकडे आणि ही त्याची बायको मानसी भूमीची सख्खी बहीण ना, म्हणजे भूमीचा तिच्यावरती खूपच जीव असणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो की हा आहे ना आमचा एक अजून सुद्धा भाऊ होता असं आकाश म्हटल्यावरती ती म्हणते अभिजित, हो मला माहिती आहे ना, आणि ही अभिजितची बायको ही आता सध्या बिचारी एकटीच असते ना, काही बोलत नाही काही नाही, बरोबर ना. आणि आता तो सांगतो मी बलदेव, म्हणजे खरं तर मी ह्यांचा कोणीच लागत नाही. त्यावरती मग आता ती सांगते हो मला माहिती आहे ना. आणि मग ती पौर्णिमाकडे येते, म्हणजे या मुलीने जे काही सोसलंय ना ते सगळं सगळं मला माहिती आहे. आणि त्यानंतर छोटी क्षितिजा येते. छोटी क्षितिजा आल्या लगेचच अभिजित ओळख करून देतो, ही आमची छोटी प्रिन्सेस, ही आहे क्षितिजा. यावरती ती म्हणते अच्छा आकाशभूमीची मुलगी का. यावरती ती सांगते तुम्ही पोलीस आहात का, पण तुम्ही तर खूपच सॉलिड दिसत आहात. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती म्हणते हो का. यावरती ती सांगते हो कारण पोलीस असे सॉलिड दिसतात का. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते हो पोलीस सगळे सॉलिड दिसतात, तू सुद्धा मोठी होऊन पोलीस हो म्हणजे आता तू पण सॉलिड दिसशील. तितक्यात भूमी काही फराळाचे पदार्थ किंवा काही पदार्थ घेऊन येते आणि भूमी सांगायला लागते की हे घ्या. म्हणजे यावरती ती सांगते की मी यातली ना म्हणजे शंकरपाळी घेईन, तुमच्या हातची खुसखुशीत खमंग शंकरपाळी ही फेमस आहे. यावरती मग आता भूमीला समजतच नाही की हिला इतकं सगळं आपल्याबद्दल कसं काय माहिती. आणि त्यामुळे त्यामुळे लगेचच मानसी विचारायला लागते काय झालं, म्हणजे तुम्हाला आमच्या घराबद्दल इतकी सगळी कशी काय माहिती. यावरती ती सांगते माझी स्पेशालिटी आहे, ज्या वेळेला ज्या घरामध्ये जाते ना मी त्यावेळेला आता इकडे म्हणजे मी सगळी माहिती काढूनच जाते, काही असेल तरी सुद्धा सगळी माहिती मला आधी लागते. आणि असं म्हणत ती तिकडून निघून जाते. भूमी आणि आकाश थोडेसे अस्वस्थ आणि त्यानंतर ती सांगते काय रे आकाश, म्हणजे ह्या इथे आल्या होत्या खऱ्या पण मला ह्यांचं वागणं थोडंसं विचित्र वाटलेलं आहे. यावरती आकाश म्हणतो हो भूमी, तू जे काही बोलतेस ते मला सुद्धा वाटलेलं आहे, म्हणजे आता बघितलंस ना कशा पद्धतीने आता इकडे त्या बोलत होत्या, पण जाऊ दे, तू नको लक्ष देऊस, काही झालं तरी सुद्धा. म्हणजे आता हे सगळं जे काही चाललंय, आपल्या डोक्यामध्ये खूप सारे विचार आहेत आणि आपल्या डोक्यामध्ये खूप सारे विचार असल्या कारणाने आपण आता सारखं सारखं तोच विचार करत आहोत. म्हणून तू उगाचच उगाचच या सगळ्यामध्ये पडू नकोस आणि काही झालं तरी जास्त विचार करू नकोस. फायनली इकडे आता सगळेजण पार्टीच्या मूडमध्ये असतात. पार्टी आता सुरू असते आणि पार्टी सुरू असताना इकडे आता अपूर्वाचं लक्ष भूमी आणि आकाशकडेच असतं आणि का कुणास ठाऊक पण ती भूमी आणि आकाशवरती लक्ष ठेवून आहे असं भूमीला वाटत.